मुख्यमंत्री माननीय अध्यक्ष महोदय नियम एकशे एक च्या अंतर्गत परभणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची जी काही प्रत आहे त्या शिल्पाला ज्या प्रकारे त्या ठिकाणी नुकसान पोचवण्यात आलं तोडण्यात आलं आणि त्यानंतर उद्भवलेली परिस्थिती आणि त्याचवेळी बीड येथील मसाजोग या ठिकाणी झालेली जी काही निगृण हत्या आहे या दोन विषयांवर अल्पकालीन चर्चा या सभागृहामध्ये करण्यात आली या चर्चेमध्ये सन्मान्य श्री नितीन राऊत साहेब श्रीमती नमिताताई मुंडडा मुंदडा श्री राजकुमारजी बडोले सन्मान्य डॉक्टर राहुल पाटील सन्मान्य श्री सुरेश धस जी सन्मान्य श्री जितेंद्र आव्हाडजी सन्मान्य श्री अभिमन्यू जी सन्मान्य नाना भाऊ पटोलेजी सन्मान्य संदीप जी सन्मान्य विजयसिंह पंडितजी सन्मान्य सुनील प्रभूजी सन्मान्य अनिल देशमुखजी सन्मान्य राजेश विटेकरजी सन्मान्य राजूजी धोंड सन्मान्य श्री सिद्धार्थ खरात सन्मान्य श्रीमती ज्योती गायकवाड सन्मान्य बाबूराव कदम सन्मान्य संजयजी मेश्राम सन्मान्य श्री रोहित पवार या सर्व सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि या घटनेच्या संदर्भात जी काही माहिती त्यांच्याकडे आहे किंवा जी काही त्यांनी प्राप्त केली आहे जी माध्यमात आली आहे त्यातनं जे काही प्रश्न उपस्थित झाले आहेत अशा सगळ्या बाबींवर या ठिकाणी एक सविस्तर अशा प्रकारची चर्चा केली पहिल्यांदा मी परभणीच्या प्रकरणाच्या संदर्भातली माहिती या सभागृहाला देऊ इच्छितो परभणीमध्ये आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस ला साधारणपणे साडे चार ते चार च्या दरम्यान एक दत्तराव सोपनराव पवार वय सत्तेचाळीस या माणसाने जी काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जे प्रतिकात्मक संविधानाची प्रत ठेवली होती ती तिथे तोडफोड केली त्याची काच फोडली ती खाली फेकली आणि त्यानंतर अनेक घटनांना त्या ठिकाणी सुरुवात झाली मुळात जर आपण बघितलं तर ही घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांना जशी माहिती मिळाली पोलीस घटनास्थळी पोहोचले मोठ्या प्रमाणात जमाव त्या ठिकाणी वाढू लागला जमावाने रोडवरनं जाणाऱ्या एका बसची ट्रकची कास फोडली रास्ता रोको आंदोलन सुरू केलं मात्र त्यातल्या काही लोकांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही या ठिकाणी या जमावातले काही लोक काही नेते मंडळी होती जी शांततेने हे सगळं झालं पाहिजे असा प्रयत्न करत होती आणि त्यामुळे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं तुम्ही या ठिकाणी या जिल्हाधिकारी आले जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी हार घातला आणि त्यानंतर सगळ्यांशी चर्चा करून तो जमाव तिथनं गेला त्यातले साठ सत्तर लोक मात्र थेट रेल्वे स्टेशनवर गेले आणि नंदीग्राम एक्सप्रेस जी होती त्याच्यासमोर त्यांनी रेल रोको केला काही काळात तो रेल रोको चालला मग त्यांनाही समजवण्यात आलं त्यांनी तो रेल रोको परत घेतला दरम्यानच्या काळामध्ये काही संघटनांनी दुसऱ्या दिवशीचा परभणी शहर आणि जिल्हा बंद अशा प्रकारचा एक बंद पुकारला आणि हा बंद पुकारल्यानंतर हा शांततेत व्हावा म्हणून या सगळ्या संघटनांना पोलिसांनी शांतता मिटिंगला पाचारण केलं जवळपास सत्तर ते ऐंशी विविध संघटनांचे कार्यकर्ते या शांतता मिटिंगला हजर होते आणि त्याच्यामध्ये जागा ठरल्या कुठे कार्यक्रम होतील कुठे रास्ता रोको होईल कशा प्रकारे निवेदन दिलं जाईल त्या हिशोबाने पोलिसांनी देखील एकोणीस फिक्स पॉइंट तयार केले आणि त्यानंतर अकरा डिसेंबरला म्हणजे दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सात आठ ठिकाणी हा चक्का जाम आंदोलन सुरू झालं शांततेत सुरू होत आणि त्यातल्या सात वेगवेगळ्या डेलिगेशन्सनी एक एक करून जिल्हाधिकाऱ्यांना भेटून शांतपणे आपली निवेदना दिली आणि हा कार्यक्रम सुरू होता या दरम्यान अचानक खानापूर फाटा वसंतराव नाईक पुतळा विसावा फाटा गंगाखेड रोड या ठिकाणी काही आंदोलकांनी पहिल्यांदा टावर जाण्याची सुरुवात केली त्यानंतर तीनशे चारशे आंदोलक जमा झाले आणि या आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तोडफोड सुरू केली मुळामध्ये ही घटना इतकी सिरियस होती की त्यामुळे व्यापाऱ्यांनी स्वतः त्या ठिकाणी बंद पाळलेला होता कुठलंही दुकान उघडलं नव्हतं तथापि हा जो काही जमाव होता हा जमाव बंद असलेल्या दुकानांची तोडफोड कर त्यांचे सीसीटीव्ही फोड बाहेर काहींच्या समोर तारा होत्या वायर्स होत्या त्या जाण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालं आणि मग दिसेल ती मोटर त्या ठिकाणी जाण्याचं काम झालं मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ज्या काही त्या ठिकाणी गाड्या होत्या त्या गाड्या जाळण्याचं काम झालं आणि हे सुरू असताना मग मात्र ही तोडफोड सुरू असताना पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी बारा वाजता परभणीमध्ये आता जो काही नवीन कलम आहे एकशे त्रेसष्ट भाग नाग त्यानुसार जमावबंदी घोषित केली पण याची उग्रता वाढत होती ती उग्रता वाढत असताना पोलिसांनी त्या ठिकाणी अश्रुधुराचा वापर केला लाठीचार देखील त्या ठिकाणी केला आणि सगळ्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला यावेळी काही महिला होत्या या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रवेश केला आणि मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयात तोडफोड केली काचा फोडल्या त्या ठिकाणचे खुर्च्या फेकल्या जिल्हाधिकाऱ्याच्या फायली फेकल्या परंतु जिल्हाधिकाऱ्याने देखील अतिशय संयमाने कोणाशी दुर्व्यवहार न करता त्या ठिकाणी सगळी परिस्थिती हाताळली आणि यानंतर ज्यावेळी बाहेरून कुमक आली एसआरपीएफ आपण आणली त्यानंतर मात्र सगळा जमाव शांत झाला आणि या संदर्भात एक प्रकारे शांतता प्रस्थापित झाली या दरम्यान कुठले कुठले गुन्हे दाखल झाले हे आपण स्वतः वाचून दाखवले आहेत त्यामुळे मी पुन्हा वाचून दाखवणार नाही पण एकूण जे काही दगडफेक करणारे जाळपोळ करणारे आहेत यातल्या एक्कावन्न लोकांना त्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलं यामध्ये बेचाळीस पुरुष तीन महिला आणि सहा विधी संघर्षित बालकांचा समावेश होता या त्रेचाळीस पुरुषांना तीन गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आली महिला आणि बालकांना अटक करण्यात आली नाही महिलांना नोटीस देण्यात आली आणि घरी सोडून देण्यात आलं त्यांच्यावर कुठलीही कारवाई या ठिकाणी करण्यात आली नाही साधारणपणे हे जे काही अटक सत्र आहे हे सहा वाजेपर्यंत चालू होतं सहा वाजेनंतर कुठलंही अटक सत्र या ठिकाणी करण्यात आलं नाही आणि या अटक सत्राच्या दरम्यान साधारणपणे जे लोक या ठिकाणी व्हिडिओ फुटेज मध्ये तोडफोड करताना दिसत आहेत कोणाला मास्क वगैरे काही नाहीये चेहऱ्या सगळ्यांचे खुले आहेत आणि खुल्या चेहऱ्याने त्या ठिकाणी लाठ्या काठ्या घेऊन गाड्यांची तोडफोड करतायत दुकानांची तोडफोड करतायत अशा लोकांवर ही कारवाई जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे तर काही अजून फॅक्ट मला या निमित्ताने ठेवायचे आहेत एक तर हा जो पवार आहे जो काही आरोपी आहे हा आरोपी मनोरुग्ण आहे दोन हजार बारा पासनं त्याच्यावर ट्रीटमेंट चाललेली आहे आणि त्या दिवशी खरं म्हणजे त्याचा रिपोर्ट माझ्याकडे आहे हा खरंच मनोरुग्ण आहे की नाही याच्याकरता चार डॉक्टरची समिती तयार करण्यात आली होती आणि या चार डॉक्टरच्या समितीमध्ये हे सगळे विभाग विभागाचे चारही डॉक्टर आहेत एक त्यातले हेड ऑफ द डिपार्टमेंट आहेत त्यांनी जो काही याच्या संदर्भातले याचे कागदपत्र आणि याची टेस्ट घेऊन जो रिपोर्ट दिला आहे त्यात त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे की ॲज पर सिरियल मेंटल स्टेटस एक्झामिनेशन ऑब्झर्वेशन अँड अवेलेबल प्रिव्हियस ट्रीटमेंट रेकॉर्ड इट कॅन बी रेफर्ड दॅट ही हॅज अ मेंटल इलनेस सायकॉटिक इलनेस विज अ विज मूड डिसऑर्डर Is on treatment for the same. He has understood the meaning of the wrongful act and he has realized the consequences of the wrongful act. He needs to take regular treatment of psychiatrist. He has been seeking treatment for behavioral issues and alcohol use from Parbani and Akola based. on psychiatrist since 2010-12. He is aware of his mental illness and seeking help for the same. He has expressed feeling of guilt, hopelessness, death wishes intermittently in reaction to the current life event. त्यामले बुलाताच, प्रिल्यां दातर मी या ठीकाणी संगु इची तो, या ठीका एक conspiracy theory तयार करना यात येती इस सकल हिंदू समाजाचा मोर्चा झाला आणि मग त्या मोर्चात काहीतरी संविधानाच्या विरुद्ध बोललं गेलं आणि मग त्याच्यातनं अशा प्रकारची घटना झाली म्हणून ते देखील या ठिकाणी स्पष्ट झालं पाहिजे सकल हिंदू समाजाचा मोर्चा झाला होता अकरा वाजून दहा मिनिटं ते बारा वाजून पस्तीस मिनिट आणि या मोर्चामध्ये कोण त्याच दिवशी त्याच्यानंतर पाच तासांनी घटना झाली आहे हा जो व्यक्ती आहे हा या मोर्चात नाही हा आपल्या बहिणीच्या घरून तिथे आलाय आणि या मोर्चामध्ये कोण कोण उपस्थित होते आमदार राहुल पाटील आपण उपस्थित होतात स्वतः राहुल पाटील उपस्थित होते आपले उभाठा आपल्या शिंदे गटाचे आनंद भरोसे सुभाष जावळे मराठा समन्वयक उपस्थित होते याच्यामध्ये केवळ राहुल पाटील या ठिकाणी सांगतील याच्यामध्ये केवळ आणि केवळ बंगलादेशातल्या हिंदूंच्या संदर्भात बांगलादेशातल्या अल्पसंख्याकाच्या संदर्भात मागणी करण्यात आली कुठल्याही राजकीय नेत्याने त्या ठिकाणी ने भाषण केलं नाही केवळ साधू संतांनी भाषण केलं भारताच्या संविधानाच्या संदर्भात एक शब्द देखील त्याच्यामध्ये बोलण्यात आला नाही सर्व पक्षीय लोक त्या ठिकाणी होते त्यामुळे ही कॉन्स्पिरसी थिअरी तयार करणं म्हणजे एक प्रकारे समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणं कुठे ही कुठेही हिंदू विरुद्ध दलित अशा प्रकारची दंगल नाही आणि हे जे काही संविधान भारताचं आहे हे आपल्या सगळ्यांच आहे त्यामुळे संविधानाचा अपमान करणारा कुठल्या जातीचा धर्माचा पंथाचा असेल त्याच्या जाती धर्म पंथाकडे न पाहता त्याच्यावर जी काही कडक कारवाई करता येईल ती कारवाई केली पाहिजे हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून या संदर्भात पहिल्यांदा तर कारवाई ही कारवाई कुठल्याही जातीद्वेषातनं तयार झालेली नाही कुठल्याही कॉन्स्पिरसीतनं अशा प्रकारे ही घटना घडलेली नाही तर एका मनोरुग्णाने अशा प्रकारची घटना करून एक प्रकारे शहराचं स्वास्थ्य पूर्ण खराब केलेलं आहे आता याच्यामध्ये एक अजून डिफरन्सिएशन केलं पाहिजे की या ठिकाणी बहुतांश आंदोलक बहुतांश हे शांततेने आंदोलन करत होते ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे त्याप्रमाणे पूर्ण प्रशासनाला सहकार्य करून त्यांनी ते आंदोलन केलं हे हजारो लोक होते दोन तीनशे लोक केवळ असे होते की ज्यांनी या आंदोलनाला पूर्णपणे गालबोट लावलं आणि समोरून कुठलाही फोर्स नाहीये परंतु कुठल्या तरी उद्वेगानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली आणि म्हणून ही जी कारवाई आहे आता ती अधिकची झाली आहे का याच्यावर मी येणार आहे पण एक गोष्ट या सभागृहाने देखील लक्षात घेतली पाहिजे की जर बहुतांश लोक शांततेनं त्या ठिकाणी आंदोलन करत असतील तो राईटफुल अधिकार आहे अशा वेळी जर काही लोक तोडफोड करत असतील तर आपल्यालाही ठरवायचं आहे की अशा प्रकारचा लॉलेसनेस आपण मान्य केला पाहिजे का एक कोणीतरी मनोरुग्ण अशा प्रकारची कारवाई करतो आणि त्याच्यानंतर आपण बघा लोकांचं नुकसान किती झालंय या ठिकाणी सरकारी कार्यालयांचं नुकसान तर आहेच पण सामान्य जे नागरिक आहेत यांच्या गाड्या तोडल्या टू व्हीलर तोडल्या दुकानं तोडली त्याचं देखील प्राथमिक नुकसान एक कोटी एकोणनव्वद लाख चौपन्न हजार चारशे कोटी रुपयाचं आहे या लोकांचा काही संबंध नाही आहे या घटनेशी पण त्यांचं अशा प्रकारे नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे पण हे सगळं होत असताना एक विषय सातत्याने या ठिकाणी आला कोंबिंग ऑपरेशनच्या संदर्भात खरं म्हणजे साधारण चार साडेचार वाजता मला सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आला आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं की मला माहिती मिळते की काहीतरी कोंबिंग ऑपरेशन चाललंय मी तात्काळ पोलिसांशी बोललो त्यांना म्हटलं कशाचं कोम्बिंग ऑपरेशन करताय म्हणाले आम्ही कोंबिंग ऑपरेशन करत नाही जे अपरंटली दिसत आहेत व्हिडिओ त्यांना आम्ही पकडतोय मी त्यांना म्हटलं त्याचाही संदेश चांगला जात नाही त्यानंतर आयजींचं माझं आणि बाळासाहेब आंबेडकरांचं एकत्रित बोलणं झालं आणि सहा वाजेनंतर कुठल्याही वस्तीमध्ये कोणीही गेलेलं नाही सहा वाजेनंतर कोणाला अटक देखील केलेली नाही त्याच्यामुळे अशा प्रकारचं कोंबिंग ऑपरेशन करण्यात आलंय हे काही योग्य नाही किंवा हे, ना कि हे वस्तुस्थितीला धरून नाही मात्र यामध्ये एक तक्रार ही आलेली आहे कि पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी वाजवीपेक्षा जास्त या ठिकाणी बळाचा वापर केला किंवा रॅशली बळाचा वापर केला निश्चितपणे याची चौकशी केली जाईल आणि चौकशी होत पर्यंत अशोक घोरबांड यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल आणि त्यांना सस्पेंड करून याची चौकशी पूर्णपणे केली जाईल की त्यांनी वाजवीपेक्षा अधिक अशा प्रकारचा या ठिकाणी बळाचा वापर केला आहे का दुसरा एक मुद्दा या ठिकाणी आला वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करण्यात आली मुळामध्ये ही जर घटना आपण बघितली तर या ज्या आमच्या भगिनी आहेत वत्सलाबाई या हायपर अग्रेसिव्ह होत्या आणि त्या अग्रेशन मध्ये त्यांनी आपल्या एका महिला कॉन्स्टेबलवर हल्ला केला त्याचे सर्व साक्षी पुरावे आहेत आणि त्या महिला कॉन्स्टेबल ऍडमिट आहे आणि त्याही मागासवर्गीय भटक्या विमुक्त आहे म्हणजे आपण पोलिसांची जात पाहत नाही आणि त्याच्यानंतर तो हल्ला झाल्यानंतर शेवटी अशा प्रकारे जर कोणी मोठ्या प्रमाणात आक्रमक होत असेल तर पोलिसांना महिला पोलीस होत्या त्यांना त्यांना जबरदस्ती उचलून गाडीत बसवून न्यावं लागलं कारण पोलिसांवरच जर हल्ला झाला तर पोलिसांनी इतरांची सुरक्षा कशी करायची आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे मला असं वाटतं की ही जी काही बाब आहे ती अत्यंत महत्वाची आहे यासोबत जो काही एक आंदोलक आहेत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जे आहेत हे लॉचं शिक्षण घेत होते साधारण मूळ हे लातूर जिल्ह्यातले आहेत त्या ठिकाणी त्यांचा परिवार आहे पुण्यामध्ये आले मग परभणीमध्ये शिक्षण घेत आहेत यांच्या सूर्यवंशींच्या संदर्भात वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळी सगळी जाळपोळ चालू होती त्यावेळी जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये जी मंडळी दिसतात त्यांना अटक करण्यात आली त्याच सूर्यवंशींना अटक करण्यात आली होती त्यानंतर दोन वेळा मॅजिस्ट्रेट पुढे त्यांना उभं करण्यात आलं मॅजिस्ट्रेटने लिहिलेलं माझ्याकडे जो काही ऑर्डर पास करतात त्या ऑर्डरची कॉपी आहे ती मी आपल्याला देतो दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना क्लिअर कट विचारलेला आहे की पोलिसांनी कुठला थर्ड डिग्रीचा वापर केला आहे का पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का त्यांनी सांगितलं कुठली मारहाण मला झालेली नाही ते पूर्ण वेळ पोलीस कस्टडीत असतानाचे व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहेत अनएडिटेड शंभर टक्के पूर्ण व्हिडिओ फुटेज मध्ये कुठेही त्यांना मारहाण केल्याचं दिसत नाही आणि आपण पोस्टमार्टम रिपोर्टचं पहिलं पान सगळ्यांनी वाचलं पण त्यासोबत त्यांची जी मेडिकल एक्झामिनेशन आहे त्या मेडिकल एक्झामिनेशन मध्ये लिहिलेलं आहे की त्यांना सीओपीडी म्हणजे श्वसनाचा दुर्धर आजार आहे आणि ब्रेथलेसनेस आहे असं त्यांच्या मेडिकल मध्ये लिहिलेलं आहे दुसरं त्यांच्या मेडिकल मध्ये त्यांच्या ज्या जुना जखमा आहेत त्याचा देखील उल्लेख आहे त्यांचा इथला बोन तुटलेला होता तो जुना होता त्यांनी सांगितलं त्याचा देखील उल्लेख हा त्याच्यामध्ये आहे पोलीस कस्टडीतनं ज्यावेळेस ते एमसीआर मध्ये गेले त्यावेळेस एमसीआर मध्ये जेलमध्ये असताना सकाळच्या वेळी त्यांना जळजळत आहे म्हणून त्यांचा जो एक कैदी होता त्यांनी तक्रार केली ती तक्रार केल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक शंका या तयार झालेल्या आहेत पहिल्यांदा तर जरी या सगळ्या प्रकरणातले ते आरोपी असले तरी देखील गरीब समाजाचे समाजा आहेत वडार समाजाचे आहेत मागासवर्गीय आहेत आणि म्हणून पैशाने काही कोणाचा जीव परत येत नाही तथापि त्यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयाची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल आणि ज्या शंका उपस्थित झाल्या शेवटी शंका जर उपस्थित झाल्या असतील तर त्याचं निरसन झालं पाहिजे केवळ एकतर्फे चालणार नाही आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी ही केली जाईल आणि ही करत असताना नानाभाऊ आपल्यालाही सांगतो आणि नितीन राऊत साहेब आपल्यालाही सांगतो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर माननीय उच्च न्यायालयाने निर्णय घेतला की न्यायालयीन चौकशी करता आम्ही सिटिंग जज देणार नाही आपण त्यांना पत्र पाठवतो ते रिटायर्ड जजची नावं पाठवतात त्याच्यावरच आपण न्यायालयीन चौकशी करतो अशा प्रकारे जे काही संशय याच्यात तयार झालेले आहेत त्या संशयाच्या संदर्भातली न्यायालयीन चौकशी ही निश्चितपणे केली जाईल माझी या, या माध्यमातन सगळ्यांना अपील आहे की काही लोकांना असं वाटतं की या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहू नये काही अशा शक्ती आहेत की ज्या जाती जातीमध्ये दंगे पसरवण्याचा प्रयत्न करतायत पण मुळामध्ये संविधान सगळ्यांच आहे आणि त्यामुळे संविधानाच्या संदर्भातला झालेला अपमान हा प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे याला कुठल्या जाती धर्माशी जोडून आपण जर त्यात भेद निर्माण करू लागलो तर मला असं वाटतं की मग आपल्यापैकी कोणीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव घेण्याची लायकी ठेवणार असणार नाही आपल्याला या ठिकाणी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि विशेषतः आमच्या सारख्या तुमच्यासारख्या सगळ्या राजकीय नेत्यांनी अशा प्रकरणांमध्ये संयमाने जेवढ्या लवकर तणाव कमी होऊ शकेल तो तणाव कमी करण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे एवढीच माझी या निमित्ताने अपील आहे अध्यक्ष महोदय यासोबत